गणेश उत्सव हा देशभरामध्ये धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. गणरायाला बुद्धिदाता, विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. सुख देणारा हा गणपती सर्वांच्या घरी येऊन नवीन उत्साह देऊन जातो. कुणाकडे 1.5 दिवस, 5 दिवस, तर कुणाकडे 7 दिवस, तर कुणाकडे 10 दिवसांचा गणपती उत्सव साजरा केला जातो. जर गणेश उत्सवात आपल्याकडून एखादी चूक झाली तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. या गणपतीचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून ज्यांच्या घरी पहिल्यांदा गणपती येणार असेल तर त्यांनी गणेश उत्सवामध्ये काही नियम आहेत ते पाळले पाहिजेत. पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग हा भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता की गणेश पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जाणार नाही. त्यामुळे तुळशीचा वापर गणेश पूजेमध्ये करू नका. गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असं म्हटलं जातं की एकदा चंद्राने गणेशाच्या गजरूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र वापरले जाते. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीला चंद्रदर्शन शास्त्रात निषिद्ध मानले जाते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना तांदूळ अर्पण करताना आपल्याला कुठेही तुटलेले किंवा मोडलेले तांदूळ वापरायचे नाहीत, तर आपल्याला गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये अखंड तांदूळ वापरायचे आहेत. भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीचे फूल वापरले जात नाही. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा आहे. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही ही फुले अर्पण केली जात नाहीत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना शिळी फुले वाहू नका. जर तुमच्याकडे ताजी फुले नसतील तर तुम्ही फक्त दुर्वा अर्पण करू शकता, परंतु शिळी फुले अजिबात वाहू नका. शिळी फुले अर्पण केल्याने घरामधील सुख समृद्धी कमी होते आणि नकारात्मकता वाढते. त्यामुळे गणपती बाप्पांना ताजी फुले अर्पण करावीत. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची प्रतिष्ठा करत असताना हे नियम आवर्जून पाळावेत. यामुळे पूर्ण पूजेचे फळ आपल्याला मिळेल आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या इच्छा मनोकामना लवकर पूर्ण करतील.